जानेवारी महिना सुरू आहे आणि आता काही दिवसातच मकर संक्रांत हा सण येणार आहे आणि मकर संक्रांतीला आपण हमखास तिळगुळाचे लाडू किंवा वड्या करत असतो. आणि तीळ हे आपल्या शरीरासाठी सुद्धा खूप आरोग्यदायी असे आहे. तर ते मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर आज मी ही जी वडी केलेली आहे ना, आपण नेहमी तिळगुळाची वडी करतो त्यापेक्षा वेगळ्या पद्धतीची ही वडी केलेली आहे आणि अप्रतिम चवीची अशी ही वडी झालेली आहे. नेहमी करतो त्यापेक्षा वेगळी. तर ही वडी करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला एक वाटी तीळ भाजून घ्यायचे आहे. तर लोखंडी कढईतच मी हे भाजून घेणार आहे, कारण की लोखंडी कढईमध्ये कुठलाही पदार्थ टेस्टी तर होतोच, शिवाय आपल्या आरोग्यासाठी सुद्धा हितकारक असं असतो. तर हे तीळ मी अगदी मंद आचेवर भाजून घेत आहे. तर खरपूस असे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर तीळ हे हेल्दी फॅटचा उत्कृष्ट स्रोत आहे, त्यामुळे कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते, बद्धकोष्ठतेची समस्या कमी होते, यासह चयापचय सुधारते. या बियांमध्ये मेथिलॉइन देखील असते, जे यकृत निरोगी ठेवण्याबरोबर बॅड कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात ठेवते. तीळ त्वचेसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. हे त्वचेला आवश्यक पोषण देते. तीळ नैसर्गिकरित्या स्काल्प खाली तेल तयार करण्यास मदत करते, ज्यामुळे केस निरोगी आणि चमकदार राहतात. यासह त्वचेवरील सुरकुत्या कमी होण्यास मदत होते. जर आपले गुडघे दुखत असतील तर तिळगुळाचा लाडू खावा. तर असे हे गुणकारी तीळ आहेत. चला, आपण मकर संक्रांतीच्या निमित्ताने तर आपण तिळगुळ खातो, हे महत्त्वाचे. तर बघा, आपले हे जे तीळ आहे ते छान असे खरपूस भाजून झाले. आता तीळ काढून घ्यायचे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला गूळ जो आहे तो मेल्ट करून घ्यायचा. आता मी इथे तीळचे मोजमाप म्हणजे मेजर मापून भाजले नाही, तर इथे मी साधारण अर्धी वाटी गूळ हा मेल्ट करून घेणार आहे. आणि तर हा थोडा ड्राय असतो, जो गूळ पावडर असतं ते ड्राय असतं, त्यामुळे आपण किंचित थोडंसं दूध टाकून आपण हे मेल्ट करू शकतो किंवा तसंही झालं तर चांगलंच आहे. तर आता हा गूळ आपला चांगला मेल्ट झालेला आहे, अगदी पाकासारखा झालेला आहे.
थोडंसं कॅरमल असतं ना गुळाचं, पापडीला जे आपण ज्याप्रमाणे गुळाचा पाक करतो तसंच आपल्याला हा पाक करून घ्यायचा आहे. आणि झालाय आता बघा, हा पाक आपला तयार झालाय. खूप घट्ट पण नाही करायचा. आणि आता थोडे थोडे तीळ आपल्याला ते भाजलेले तीळ यात टाकायचे आहे. म्हणजे सगळे एकदम नाही टाकायचे, अगदी थोडे थोडे, कारण आपल्याला जी आपण कॅरमल करणार आहोत ना तिळगुळाचा. आता गॅस बंद केलाय मी आणि आता थोडे थोडे म्हणजे साधारण 3 छोटे चम्मच मी तीळ यात टाकलेले आहे. आणि आता एका ताटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि हे जे मिश्रण आहे ते ताटावर याप्रमाणे पसरून घ्यायचं. आणि आता ते पसरून या लगेच ते गार होण्यासाठी ठेवायचं आहे. तर याच्या आपण वड्या पाडताना त्या तुटल्या तरी चालेल, कारण की आपल्याला त्याचं ते पूडच करायची आहे नंतर. तर हे थंड होण्यासाठी मी ठेवलेले आहे. तर तुम्ही म्हणाल की तिळगुळ वाटून जरी टाकलं असतं तरी चाललं असतं, पण नाही, जे ही पद्धत वापरून आपण करणार आहोत त्याची चवच वेगळी लागते. आता ते गार झाले की ते आपण वड्यासारखं त्याला त्याचे तुकडे करून घेऊ याप्रमाणे. कसेही साईजमध्ये नाही झाले तरी चालेल, कारण की आपल्याला त्याची नंतर पुढंच करायची आहे. आता इथे मी गाजर घेतलेले आहे, 2 गाजर घेतलेले आहे. तर हेच वैशिष्ट्य आहे या वडीचे, म्हणजे आपण नेहमी तिळगुळाची वडी करतो त्यापेक्षाही वेगळी होणार आहे. आणि अगदी म्हणजे आपण जे बर्फी खातो ना त्यापेक्षाही जसं आपण हे रसमलाई खातो अगदी तशीच त्या चवीची होते ही वडी. तर ते गाजर जे आहे ना त्याच्यामध्ये मी थोडासा गूळ टाकलाय, साधारण 2 टेबलस्पून टाकला असेल. आणि आता हे मिक्सरमध्ये याप्रमाणे बारीक वाटून घेतले. आता कढईमध्ये आपल्याला अगदी थोडंसं तूप टाकायचं आहे, किंचित एक छोटा चम्मच तूप टाकायचं आहे.
आता त्याच्यात मी थोडीशी वेलची पूड टाकलेली आहे. आपण गाजरचा हलवा करतो ना अगदी त्याप्रमाणे, पण जे हलवा करताना आपल्याला ड्राय असा हलवा करायचा आहे, म्हणजे त्यातलं जे मॉइश्चर असतं ते सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे आटवून घ्यायचं आहे. ह्या वडी करायची आहे ना त्यासाठी पाणी राहता कामा नये. आता झाकण ठेवून आपल्याला हे गाजर थोडे किसलेले वाफवून घ्यायचे, शिजवून घ्यायचा, म्हणजे हलवा करतो अगदी त्याप्रमाणेच. आता ही वडीसुद्धा आपली काढलेली आहे, आता याची पूड करून घ्यायची आहे. तर मी याप्रमाणे पूड करून घेतली. तर आपले हे गाजरसुद्धा शिजलेले आहे, म्हणजे अर्थात आपला हलवा आता तयार झालेला आहे. पण थोडा आणखी त्याला ड्राय होऊ द्यायचा आहे, म्हणजे तो गिलसर राहता कामा नये. व्यवस्थित आपल्याला त्याला ड्राय असा करून घ्यायचा आहे, नाहीतर मग आपली ती वडी खराब होऊ शकते, जास्त दिवस टिकणार नाही यासाठी. आता हे हा जो आपण गाजराचा हलवा केला तो पण गार होऊ द्यायचा. आणि ताटाला मी हे पोळपाटच घेतलं, म्हणजे पोळपाटावर कसं वडी आपली जी आहे ती लगेच काढता येते, व्यवस्थितही काढता येते, म्हणून मी पोळपाटाला हे साजूक तूप लावलेलं आहे. आणि आता आपल्याला तिसरा पदार्थ म्हणजे हा खवा घेतलेला आहे मी. तर हा खवासुद्धा मी घरीच केलेला आहे. अर्धा लिटर दूध आटवून घेतलं आणि खव्याची पोळी करतो आपण त्याप्रमाणेच मी हे बॅटर करून घेतलं. म्हणजे खव्याची पोळी चा व्हिडिओ तुम्ही एकदा बघाल. तर खवा हा याच्यामध्ये 2 चम्मच साखर आणि वेलची जायफळ पूड टाकून हा खवा मी आटवून घेतला. तर बघा हाताला चिटकत नाही अजिबात. तर याप्रमाणे तो आपण अलगद उचलू शकतो. तर ह्याचं याप्रमाणे प्लेन करून घ्यायचं याला, म्हणजे आपल्याला 3 लेअर द्यायची आहे ना त्यासाठी.
आता जे आपण तिळगुळाचं कॅरमल केलं होतं ते ठेवायचं आणि त्याच्यावर हे याप्रमाणे खव्याचं मिश्रण टाकायचं. परत त्याच्यावरती तिळगुळाची पूड टाकायची. खूपच टेस्टी अशी तिळगुळाची वडी तुम्ही कधी खाल्ली नसेल इतकी अप्रतिम चवीची ही वडी होते. आणि नंतर वरून त्याच्यावर आपल्याला गाजरचं मिश्रण टाकायचं याप्रमाणे. मी जेव्हा ही वडी केली तर ती लगेच संपली, म्हणजे थोडी देखील राहिली नाही, इतकी छान होती. सगळ्यांनी एक एक बाईट्स घेतलं आणि संपली वडी. आता हे थोडंसंच मी तुम्हाला करून दाखवलं. आणि नंतर त्याच्यावर आपल्याला याप्रमाणे भाजलेले जे तीळ होते ते टाकायचे आणि याप्रमाणे ते प्रेस करून घ्यायचे. त्याच्यात ते गाजरच्या हलवाचा फ्लेवर आणि खव्याचा फ्लेवर आणि तिळगुळाचा फ्लेवर मस्तच लागते ही वडी. आणि याप्रमाणे त्याचे असे साईज करून घ्यायचं, म्हणजे चौकोनी आकारच्या वड्या आपण पाडायच्या. अगदी तोंडात टाकताच विरघळणारी ही तिळगुळाची आगळी वेगळी अशी अप्रतिम चवीची तिळगुळाची वडी तुम्ही सुद्धा एकदा घरी नक्की करून बघा, कारण की ही वेगळीच लागते. आपण नेहमी तिळगुळाची वडी करतो त्यापेक्षा वेगळ्या चवीची तिळगुळाचा पण छान अशी चव लागते. नंतर गाजरच्या हलव्याची आणि मस्त दातामध्ये असे खव्याची चव, तिळाची चव, खूपच टेस्टी अशी तिळगुळाची वडी लागते. तर तुम्ही सुद्धा एकदा घरी नक्की करून बघा. आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब टू my channel. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओसह. तिळगुळ खा आणि गोड गोड बोला. Thank you for watching this video. Thank you so much.